पूजाची, आपल्या पूजाची कॅबिन ही कम्प्युटर आहे समोर, तुम्हाला दाखवायचं होतं ना, म्हणून आज मी घेऊन आले तुम्हाला सर्वांना. माहीत नव्हतं कुठे चाललोय आपण. सुप्रभात सर्वांना. सकाळी सकाळी छान आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि इथे मी शेगडीवरती ना साबुदाणा खिचडी बनवली आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे. तर आजचा वार सोमवार, एका शेगडीवरती चहा होतोय, दुसरीकडे पोहे भिजवले. आणि तुम्हाला माहितीच आहे सकाळी टिफिन डबा वगैरे काही असलं ना तर खूप घाई गडबड असते. पूजाला टिफिन न्यायचा होता, त्यामुळे मग साबुदाणा खिचडी बनवली आणि चहाही ठेवला आहे. आणि एका शेगडीवरती आता मस्तपैकी गरमागरम कांदे पोहे बनवते. कांदे पोहे ना सुजातासाठी आणि राहुलसाठी बनवते, कारण सुजाता रात्री आलेली आहे पूजाची फ्रेंड, तर ती थांबली होती आमच्याकडे मुक्कामी. आणि त्या दोघी पण फ्रेश होत आहे, आवरत आहे बेडरूममध्ये. तर त्यांना दोघींना पण 8:30 8:45ला जायचं आहे नाशिकला हॉस्पिटलमध्ये, त्यासाठी त्यांची तिकडे तयारी चालू आहे आणि मी इकडे पोहे वगैरे बनवते. तर चला आता आजचा व्हिडिओ पण बघत राहा, खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, तर खूप स्पेशल आहे.
चहा घेतच नाही अगं.
अगं ठेवलाय मी चहा. Good morning Pooja, good morning.
Good morning
Good morning.
आपल्या पूजाला गुड मॉर्निंग करा.
कप कुठे आहे मम्मी?
कप खाली राहता पूजा, भांडे सर्व खाली राहता आता.
अगं तू पिऊन पाय माझ्या मम्मीचा चहा.
नको चहा देऊच नको.
कॉफी करू का?
नाही कॉफी नाही, चहा नाही.
ऐक ना, तू फक्त दोन घोट पिऊन पाय.
हे बघ मी तुला काय म्हणते, मी चहा पितच नाही.
अगं तू माझ्या हातचा चहा पिऊन बघ, थोडाच पी, जास्त नको पिऊ.
तू पिऊन बघ ना. तू बावळट आहे का?
अगं ते बघ, मला ना चहा पिला ना उलटी उलटी होती.
तू पिऊन बघ. अगं इकडे दे.
नको, मला खरंच चहा नको.
ए, तिला आधी पोहे खाऊ दे, चहा नको नको, ऍसिडिटी होईल. थांब, पोहे खाऊ दे आधी.
बापरे, इतकं कशाला केलं मावशी पोहे ते.
प्लेट घे ना. अगं मग आता तू काही पहिल्यांदाच आली, तशी नाश्ता तर करून जा. चल झाले पोहे, घे.
छान वाटलं पण मला एकदम तुमच्या घरी आलं.
छान वाटलं ना?
धर थोडी खिचडी. मला थोडी खिचडी घेते असते.
हा तुला खायची का? काय खिचडी थोडीशी. हा घे. राहुल तुला देऊ ना लगेच पोहे. बस तुझं, बस ना तू सोफ्यावर.
तुम्ही
आम्हाला उपवास सोमवार, खिचडी केली ना, तिला दिली ना डब्यात, ती काय खाते?
हा.
चमचा देऊ का ग
अरे मग माझ्यासाठी गेले एवढं फक्त.
तुला? आले राहुलला. <laughs> बस, तुला चमचा देऊ का?
काय मावशी.
नाही नाही,
दही घ्यायचंय का पूजा?
नको नको. चहा पिण्यासाठी माझ्या मैत्रिणी घरपर्यंत यायचं का ग मम्मी?
मग पूजाच्या संजीवनी शाळेतल्या मुली ना चहा इतका आवडायचा त्यांना, घरी यायच्या चहा.
फक्त फक्त तुझ्या मम्मीला चहा प्यायचा आहे म्हणायचं.
किती वाजले?
लेट झालंय, पटापट निघावं लागेल.
लेट झालंय, लेट. आवरा.
काय नाही, 8:45 वाजले, 5 मिनिटात स्टँडवर, नंतर लगेच एक तासात.
सर्वांना हॅपी क्रिसमस. काय आहे ना क्रिसमस, नाताळ आहे ना आज, मग
Merry Christmas.
Merry Christmas.
ए बॅगेत टाक ना
Pooja तू केलंच नाही सर्वांना मेरी क्रिसमस.
Merry Christmas. संध्याकाळी व्हिडिओ नक्की बघा, हा व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप नका करू. अजून काहीतरी पुढे आहे, काहीतरी नवीन आहे.
आम्ही आज खूप एन्जॉय करणार आहे. <laughs> चला बाय बाय.
बाय.
Bye bye.
ऐक ना मम्मी, येशील ना तू?
काय?
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे नाताळ, आमच्याकडे नाताळ म्हणतात, क्रिसमस. तर छान मस्त दिवस आहे आज. तर बघू आता पुढे, आमचं एवढं फिक्स नियोजन वगैरे काही नाही अजून, पण जर काही केलं कुठे गेली तर तुम्हाला नक्कीच शेअर करेल मी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पूजा आता गेली आहे, तिची फ्रेंड सुजाता ही आलेली होती, तर दोघींनी छानपैकी मस्त गप्पा मारल्या, भारी वाटलं. तर चला आता आपली कामं, भरपूर कामं आहे, कामावर ते व्हिडिओ अपलोडला लावायचं आहे. 9 वाजले, 10 वाजता तुम्हाला व्हिडिओ आला पाहिजे. चला पटापट आवरते, तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मस्त अशी झणझणीत तर्रीदार उसळची भाजी आणि त्यामध्ये ना एक बटाटा पण टाकलेला आहे मी. माझा आता इथे स्वयंपाक झालेला आहे. मस्त उसळची भाजी, बाजरीच्या भाकरी, भात केला आहे. तर तुम्हाला वाटेल आज तर सोमवार आहे, आज आम्हाला उपवास आणि स्वयंपाक कोणासाठी, तर हा रात्रीचा स्वयंपाक बनवला आहे मी, कारण आज मी जाणार आहे नाशिकला. नाशिकला गेल्यानंतर आम्ही कुठे जाणार, तुम्हाला मी काय काय दाखवणार आजच्या व्हिडिओमधून, सर्व काही बघत राहा. मी तिकडे गेल्यानंतरच तुम्हाला दाखवणार आहे. तर ॲक्च्युली मला पण माहिती नाही आहे मी नाशिकला गेल्यानंतर काय करेल काय नाही, कारण मला थोडीफार शॉपिंग तर करायचीच होती. तर मग मी आज आहे ना माझ्यासाठी स्वतःसाठी मस्तपैकी एन्जॉय करण्यासाठी ठरवलं आहे, कारण रोजचंच काम. तर कधीतरी आपल्या स्वतःसाठी पण वेळ काढला पाहिजे. तर हा स्वयंपाक आहे ना रात्रीचं जेवण राहुलचं आणि राहुलच्या पप्पांचं, तर त्यांना बनवून ठेवलेलं आहे, कारण आम्हाला यायला खूप उशीर होईल पूजाला आणि मला, त्यामुळे मग म्हटलं नको, त्यांना दोघांना लवकर जेवायची सवय. तर मी हुसळची भाजी केली आहे, फरसाण शेव वगैरे आहे, कारण काळी उसळ केली की राहुलला अशी जाड शेव वगैरे काहीतरी लागतं त्यामध्ये. आणि बाजरीच्या भाकरी भात वगैरे करून ठेवलेला आहे. हे बघा आता आहे ना 2 वाजत आले. तर मला पूजा बोलली होती की तू 3 वाजेला निघ घरातून. तर मी आता आहे ना माझी स्वतःची मस्तपैकी तयारी करते, आवरते, छानपैकी रेडी होते आणि परत तुम्हाला भेटते. आणि बस स्टँडवरती जायला लागेल, कारण बसनेच जाणार आहे ना मी, एकटीच जाणार आहे इथून तरी. तर चला आवरते पटापट. चला तर आता सर्व काही माझी तयारी झालेली आहे, आवरलं आहे सर्व. आणि सकाळी मी साडी व्हाईटच नेसलेली होती, आत्ता पण व्हाईटच साडी नेसली आहे. तर कशी दिसते मी, आणि केस वगैरे थोडेफार असे मोकळे सोडलेले आहे. तर चला आवरलं तर आहे माझं. आता इथून बस स्टँडवर जायचं, बस पकडायची, तिथून नाशिकला महामार्गावरती उतरायचं, कारण पूजाचं हॉस्पिटल तिथेच आहे मुंबई नाक्यावरती. ती मला बोलली की आल्यानंतर मला कॉल कर, ती मला तिथे घ्यायला येईल. तर सर्व काही पुढे तुम्हाला सांगल मी. चला निघते आता, तुम्ही पण चला माझ्यासोबत. घरातून निघाल्यानंतर मी इथे सिन्नर बस स्टँडवरती आली. तर इथे आल्या आल्या बस आहे ना लागलेलीच होती, पण बस खूप फुल भरलेली होती, गर्दी होती, मला बसायला जागा नव्हती मागे. तर मी पुढे कॅबिनमध्ये एक चेअर होती तिथे बसली. तर पुढे फ्रंटला बसल्यानंतर मला खरंच भारी वाटलं होतं. तर चला म्हटलं आता मस्त जागा भेटली आपल्याला, पण पुढे जाऊन आहे ना आमच्या सर्वांसोबत काय झालं तुम्हाला पुढे सांगतेच मी. गाडीचा म्हणजे बसचा ब्रेक फेल झाला आणि सर्व बसमधील प्रवासी रस्त्यावरती खाली उतरले. तर 5च मिनटं झाले होते बसमध्ये बसून. मग कंडक्टरने दुसरी बस थांबवली आणि प्रवाशांना त्या बसमध्ये बसवलं. पण त्या बसमध्ये पण आहे ना जागा भेटली नाही बसायला, तर पूर्ण बसमध्ये मी उभी राहूनच आली. तर असा काही माझा सिन्नर ते नाशिक धावपळीचा प्रवास झाला. पोहोचले आता महामार्ग बस स्टँडवरती आणि पूजा येते, त्यामुळे थांबली मी 2 मिनटं. ये चला आले आले. पूजा मला घ्यायला आली आणि आता आम्ही दोघी पण आहे ना तिच्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना व्हिडिओमधूनच पूजाचं हॉस्पिटल दाखवते, नमा होमिओपॅथी. तर अगदी जवळ होतं, रस्त्याच्या पलीकडेच होतं. तर हे आहे पूजाचं नमा होमिओपॅथी हॉस्पिटल. तर चला आता आतमध्ये. तर ही सुजाताची कॅबिन आहे इथे.
कसं वाटतंय आमचं हॉस्पिटल?
खूप मस्त आहे, छान आहे, छान वाटलं, मस्त आहे.
छान आहे ना? आवडलं? कसा झाला प्रवास सिन्नर ते नाशिक?
<laughs> खूप दगदग झाली. बस डायरेक्ट आमची ना बिघडली होती.
बापरे,
सिन्नर पासून निघाली, फक्त 5 मिनिटं चालली आणि लगेच बिघडली.
पूजा इतकी टेन्शन मध्ये येऊन गेली होती.
परत इतकी धावपळ, म्हणजे माझे दोन्ही पोरं इतके काळजी करत होते. तिकून तो कॉल करायचा, अगं बसली का नाही? ही म्हणायची, अगं नीट बसली का नाही, हे सांभाळ, फोन सांभाळ, ते सांभाळ, व्यवस्थित ये. म्हणजे मी ना जशी लहान बाळ होती, <laughs> हे दोघं मला एवढं सांगत होते.
तुम्हाला माहिती का लिटरली काय झालं? मी फोनवर बोलत होते, डॉक्टर टॉक चालू होता, पूजा तेच चाललं, सुजाता पटकन आहे कॅबिनमध्ये, मम्मीचा फोन स्विच ऑफ झालाय बरं का, कोणीतरी घेतला असेल, नाही मम्मीला तर काय काय झालं असेल, फोनच उचलत नाही, शक्यच नाही, स्विच ऑफ.
हा.
म्हटलं अगं थांब, थिंक पॉझिटिव्ह. नाही मम्मी पोहोचलच का नाही, मी ना अण्णाला फोन करते, नाही जा तिकडं. मम्मीला बघ, बापरे इतकी परेशान. शेवटी गणेशला पाठवलं त्यांनी बस स्टँडवर.
हा, पूजा एवढी काळजी करत होती, काय करू नये. जशी मी खूप लहान बाळ आहे. कन्याकुमारी, काश्मीर ते कन्याकुमारी मी पूर्ण भारत हिंडली आहे. आणि माझ्या दोन्ही मुलं एवढे काळजी करून राहिले वेडासारखे.
मग नंतरून म्हणते म्हणे बॅलन्स संपला असं, लगेच बॅलन्स टाकलं ताबडतोब.
हा, तिने राहुलला सांगितलं बॅलन्स टाकायला. माझा काल परवाच बॅलन्स संपला होता. म्हटलं आता घरात नेट असतं, वायफाय असतं, बॅलन्सची काय आपल्याला एवढी गरज नाही.
हा, मग तिला म्हटलं अगं थांब, कुठल्या कुठं विचार नको.
असं बाहेर गेलं तर लागतो.
झालं, तुझा फोन आहे ना स्विच ऑफ लागला तर मला असं झालं की तुझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही ना, मग not reachable लागला पाहिजे किंवा कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर लागला पाहिजे.
काय झालं?
स्विच ऑफ लागत होता, मग मला काय टेन्शन, म्हटलं एक तर बसमध्ये गर्दी राहती, बस स्टँडवर मोबाईल चोरी होणं वगैरे अशा गोष्टी होत राहतात.
हा हा
आणि मला असं झालं गेला असता तुझा मोबाईल, आताच नवीन मोबाईल घेतला आपण 32,000चा.
तिचे इतक्या दूरपर्यंत विचार, नाही मम्मीचं काय झालं असेल.
हा ना, बरं जा, तुला जायचंय ना?
हा, मला पेशंट आहे, मी पेशंट बघून येते, तुम्ही बसा गप्पा मारा.
हा हा हा, आम्ही गप्पा मारतो, जाय तू.
चालेल, इथेच बस.
हा.
मी आणि मम्मी सोबतच जाते. बापरे, तुमचा उपवास आहे ना? काय खाल्लं का नाही?
उपवास आहे माझा. साबुदाणा खिचडी थोडी सकाळी खाल्ली होती मी.
घ्या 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 घ्या, नाही घ्या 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 घ्या.
नको, हे बघ केळी सफरचंद पूजाने दिली, नको. अगं एवढं खूप होईल मला.
अहो परत आज दिवसभर काही भेटणार नाही.
सुजाता तुम्हाला माहिती आहे, रात्री आली होती आमच्या घरी, तिची कॅबिन आहे ही. तर इथं बसली मी, तिच्यासोबत गप्पा मारते. पूजा गेली, तिचं पेशंट आहे खाली वाटतं, तिची कॅबिन खाली आहे ना, तर ती गेली.
हा.
आणि एवढे सारे फळं मला इथं बघा, केळी सफरचंद पूजाने दिलं, सुजाताने सीताफळ चिक्कू. <laughs> एवढं खाणार आहे का मी? चला आता परत बोलते तुमच्याशी.
सर्व ग्रीन व्हाईट व्हाईट ग्रीन. आपल्या पूजाचं हॉस्पिटल नमा होमिओपॅथी छान आहे ना? चला आता पूजाची कॅबिन बघू आपण.
ये.
हे बरं झालं, मला वजन तरी करायला भेटल.
कर ना, कर ना, वजन कर ना. बस मम्मी, तू बस.
मला बसवती तू डॉक्टर आहे का मी?
मग तुझ्यामुळेच मी इथं आले. बस.
मी काय डॉक्टर आहे का?
बस ना. स्टेतो घे गळ्यात.
ए <laughs> नको नको.
घे ना, घे ना, छान दिसते.
कशी दिसते मी? ए मी डॉक्टर आहे का?
घे ना.
बघितलं ना आमची पूजा? असंच का? मला माहिती नाही, ते तर गळ्याला पूर्ण पॅक झालं.
कसं वाटतंय मग खुर्चीवर बसून?
बघा बघा कसं, मी काही डॉक्टर आहे का? मला असं टाकून दिलंय पूजाने. आणि भारी वाटतंय ग तुझी कॅबिन, मस्त आहे, छान आहे. पूजाची, आपल्या पूजाची कॅबिन ही कम्प्युटर आहे समोर, तुम्हाला दाखवायचं होतं ना, म्हणून आज मी घेऊन आले तुम्हाला सर्वांना. माहीत नव्हतं कुठे चाललोय आपण, आता समजलं ना. आपण पूजाच्या नमा होमिओपॅथी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे आणि ही आपल्या पूजाची कॅबिन, समोर कम्प्युटर वगैरे, पेशंटच्या डिटेल्स वगैरे राहतात त्या, आणि पूजाची चेअर. आणि पूजाने मला हे असं, मी डॉक्टर नाही आहे, डॉक्टरची मम्मी आहे.
तुझं स्वप्न होतं ना डॉक्टर व्हायचं, म्हणून.
माझं स्वप्न होतं. खरंच भारी वाटतंय खूप, म्हणजे खूप आनंद वाटतोय मला की या गोष्टीचा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण आनंद बघायला हवा प्रत्येकाने. कशी बसची धक्के खात आली मी, बघितलं ना तुम्ही इथून, मजा आली. पण आता मी ना माझं वजन करणार आहे, कारण मी ना 5 ते 6 महिन्यापूर्वी केलं होतं, तेव्हा होतं 66 किलो.
घे करून चल.
आता बघू बरोबर आहे ना पण तुमचा वजन काटा
हो बरोबर आहे.
बघ, अशी उभी राहू.
वरती बघ तू. वाढलं ग मम्मी, 72, 72.
किती वाढलं बापरे, 7 किलो, भयंकर वाढलं माझं वजन.
असंच पाहिजे, आपण खाते पिते घरचे.
पण नको, मी कमी करल. ते सफरचंद खाऊन घे ना पूजा तू, काळं होऊन जाईल, लाल होऊन जाईल ते.
हा खाते खाते बस.
चला आता तुम्हाला दाखवते. पूजाने इथे ना गणपती बाप्पांना ठेवलेलं आहे, हॅपी मॅनला पण ठेवलेलं आहे. पेशंट कसं हसत हसत गेलं पाहिजे, हसत हसत आलं पाहिजे, त्यासाठी हॅपी मॅन ठेवलेलं आहे ना पूजाने. आणि हे प्लांट खूप छान आहे, हे मस्त आहे ना.
हम्म.
वरती AC पण आहे ग, पंखा पण आहे. तू AC नाही चालू करत ना?
लावू का?
नको लावू, नको नको लावू, नको लावू,
अगं थंडी वाजते म्हणून नाही लावला. तुला गरम होत असेल तर लावते मी काय.
नको, मला नाही गरम नाही होते, नको लावू.
लावलं बघ. आता गार वाटेल तुला.
ACची हवा चालू केली पण थंडी वाजेल मला. तर मस्त वाटतंय आज पूजाचं कॅबिन बघून छान वाटतंय.
पाणी प्यायचंय मम्मी?
नको पाणी, पिलं मी पाणी मगाशी. आता आम्ही 5 ते 10 मिनिटामध्ये निघू, मग जाऊ आपण कुठे जाऊ काय जाऊ, बघत राहा व्हिडिओ संपूर्ण. पूजाचं हॉस्पिटल बघितलं, त्यानंतर पूजा, मी, सुजाता आम्ही तिघी पण आहे ना आता बाहेर जाणार आहोत. तर यापुढचा पार्ट पण खूप छान आहे, तर तुम्ही नक्कीच बघा तो. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.